गाडी यायची.
मुलांनो, आज मी तुम्हाला मजेशीर प्रश्न विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्ही द्यायचे, चालेल?
हो.
हा, मला सांगा, तुम्ही रोज जेवण करता का?
हो.
मग मला सांगा की जेवणामध्ये तुम्ही काय काय घेता?
मी
हात वरती करायचंय.
डाळ भात,
डाळ भात, छान. बरं, आता काय करा तुम्ही एक एका हातवरी करून मला सांगायचं. हा, तर हातवरी करा बरं, कोण कोण सांगता? हा, श्रीराम सांग तू.
कांदा,
कांदा, छान. तू गणेश?
नागलीची भाकर,
नागलीची भाकर. हा, भागवत तू?
भात,
भात, छान. हा, गौरव?
मिरची,
मिरची. बघा काय काय घेता बघा, भात, नागलीची भाकर, मिरची, कांदा, आणखीन एवढंच खाता तुम्ही?
सर मेथीची भाजी,
मेथीची भाजी, हा छान.
सर माटाची भाजी, वाथरटाची भाजी,
माटाची भाजी, हा, वात्रटाची भाजी, हा बरोबर. आणखीन?
भेंडीची भाजी, वांग्याची भाजी, सर भेंडीची, सर भेंड्याची, भेंड्याची, सर टोमॅटोची,
हा, वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी, भेंडीची भाजी, पण सगळ्या भाज्या, भेंड्याची भाजी, बरोबर आहे, टामोट्याची, हा छान. मग मला सांगा, तुम्ही हे सगळं ताटामध्ये घेता ना का हातावर घेता? का हातावर घेऊन खाता भाकर तुम्ही?
हातावर नाही.
भाकर हातावर घेऊन खायची नाही, ती कशामध्ये घ्यायची असते?
नाही.
ताटामध्ये, बरोबर आहे. बरं, मग तुम्ही ताटामध्ये काय काय घेतलं? भात घेतला, भाजी घेतली, चपाती एखादी पोळी घेतली किंवा नागलीची भाकर घेतली, बरोबर आहे, वरण घेतलं, डाळ घेतली.
मेथीची
मग हे जर तुमच्या ताटामध्ये जर जास्त झालं, तुम्ही घेतलं, खाल्लं, पोट भरलं आणि त्या ताटामध्ये जर उरलं तर त्याचं काय करता तुम्ही?
कुत्र्याला घालतो.
कुत्र्याला घालता? बर, गणेश काय म्हटला? कुत्र्याला घालता. बर, बाकी आणखीन कोण कोण काय करतं?
गाईला.
हा संतोष सांग बरं, काय करतो?
मी फेकून देतो.
फेकून देतो. बर, तू सिंधू? हा सांग.
मी गाईला. बोकडीला.
बोकडीला घालते का? म्हणजे उरलेलं काय घालते, भात का भाकर?
भाकर भात.
हात खाली करा. म्हणजे एक जण काय करतं, फेकून देतं, कोणी बोकडीला घालतं, कोणी गाईला घालतं. अरे परंतु जे ताटामध्ये जे अन्न येतं, जे भात येतो, जी भाकर येते, जी भाजी येते, ती किती मोलाची असते माहिती आहे का तुम्हाला? माहित आहे? आपण तुम्ही लगेच बोकडीला टाकून देता, कुणी कोंबडीला टाकता, कुणी फेकून देतं, परंतु ती आपल्या ताटामध्ये येण्यासाठी खूप कष्टानं आपल्या ताटामध्ये येते आणि ती तुम्ही किंवा आपण सहज फेकून देता. तर आज आपण काय करायचं की किती कष्टानं किती मोलाची भाकर आहे ही भाकर आहे की नाही, ही भाकर ज्या ज्वारीपासून, ज्या तांदळापासून, ज्या बाजरीपासून तयार होती, त्या बाजरीचा, त्या धान्याचा एक दाणा शेतकऱ्याला तयार करायला किती कष्ट घ्यावे लागतात, किती मोलाची ती भाकरी असते, याचा आपण आज प्रत्यक्ष शेतामध्ये जाऊन त्या शेतकऱ्याला विचारून आणि मग आपण माहिती घेऊ, तेव्हा मग आपल्याला कळेल की किती ही भाकरी कष्टाची आहे. जायचं का बाहेर? जायचं का? चला.
रोप कशाचा?
रोप हे वैशाली जात आहे. याला कमीत कमी 190 ते 120 दिवस लागतील.
90 ते पूर्ण वाढायला.
120 दिवस. हां.
म्हणजे कळालं का, हे रोप कशाचं आहे? भाताचं. आणि याची जात कोणती आहे? वैशाली जात आहे. म्हणजे भाताचे प्रकार भरपूर आहेत, त्याच्यामध्ये कोणकोणते आहेत प्रकार सांगा बरं. वैशाली R24, Ratnagiri 24,
वैशाली आहे. हां, रत्नागिरी R24, अजून
त्यानंतर
62-0, आपले रुपाली, दप्तरी, सविता,
सविता, सविता बी आहे ना?
हां, सविता.
हा सविता.
श्वेता. हा.
हा, म्हणजे असे विविध प्रकारचे त्या जाती झाल्या. रोप मात्र भाताचं, आणि त्या भाताचा प्रकार कोणता, तर मग ते आणि सांगितल्यासारखं. हा,
गा का
भात लावण्यासाठी नरम झालं पाहिजे, तरच ते भात लावता येईल.
म्हणजे तुम्हाला कळालं का ही गाळ का करतात? तर जमीन काय झाली पाहिजे? नरम, म्हणजे भुसभुशीत जमीन झाली पाहिजे. म्हणजे काय होईल त्याच्यानं?
भात लावता येईल.
भात लावता येईल, बरोबर. जर आपण फक्त नांगरली जमीन, बरोबर आहे, त्याच्यामध्ये जर भात लावला तर तो काय होणार आहे? पाण्यामुळं काय होईल, तो टिकणार नाही.
नाही.
तो पावसाचं पाणी पडलं की तो जसं तसं वाहून.
आज आपण भाताचे रोप पाहिले, बरोबर आहे. त्यानंतर रोप नांगरणी पाहिली, त्यानंतर गाळ कसा करतात रोप लावण्यासाठी ते पाहिलं, त्यानंतर रोप लावायची कशी हे देखील पाहिलं. तर हे सगळं आपण आज पाहिलेलं आहे. तर याच्यानंतर रोप वाढायला काही कालावधी लागेल, बरोबर आहे, म्हणजे 2-3 महिने लागतील. तोपर्यंत आपण काय करू, रोप ज्यावेळेस मोठे होतील, वाढतील, त्याच्यानंतर कापणी होईल, उफळणी मळणी, उफळणी होईल, त्यानंतर ते धान्य गोंठ्यामध्ये भरलं जाईल आणि ते कुठे नेलं जाईल, बाजारामध्ये विकायला घेऊन जावं लागेल. तर ती प्रोसेस आपण 3 महिन्यानंतर पाहू. चालेल?